Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जेजुरी नगर परिषदेच्या वतीनं स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाअंतर्गत केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. या निमित्ताने जेजुरी नगर परिषदेच्या वतीनं मुख्याधिकारी चारुदत्त इंगुले यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी शहरातून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये जिजामाता विद्यालय आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यालयाचे शेकडो विद्यार्थी तिरंगा झेंडा घेऊन सहभागी झाले होते. या निमित्तानं जेजुरी नगर परिषदेची इमारत तिरंगा फुग्यांनी सजवण्यात आली होती. तसेच हर घर तिरंगा विषयावर रांगोळी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. या अभियानाचे जेजुरीकर नागरिकांनी स्वागत केले. लोकांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत करणं तसेच भारतीय राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता वाढवणं ही सदर उपक्रम राबवण्यामागील मूळ कल्पना आहे. सदर उपक्रम भारताच्या राष्ट्रध्वजासोबत वैयक्तिक बंध निर्माण करण्यावर आधारित आहे. हर घर तिरंगा मोहीम लोक चळवळ बनली असून या मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्यानं लक्षवेधी कामगिरी केली आहे. सन 2025 मध्ये सुद्धा सदर मोहीम मोठ्या उत्साहात राबवण्याचं राज्य शासनाचं धोरण आहे, असे मुख्याधिकारी चारुदत्त इंगुले यांनी सांगितले. या रॅलीच्या उद्घाटनाप्रसंगी मुख्याधिकारी चारुदत्त इंगुले, जेजुरी शहर भाजपचे अध्यक्ष सचिन पेशवे, पदाधिकारी अलका शिंदे, मंगल पवार, गणेश भोसले, रवींद्र खोमणे, जेजुरी शहर शिवसेनेचे अध्यक्ष विठ्ठल सोनवणे आदी उपस्थित होते. या अभियानाचे नियोजन जेजुरी नगर परिषदेचे अधिकारी बाळासाहेब खोमणे, राजेंद्र गाडवे, बाळासाहेब बगाडे, प्रवीण भोई, प्रमोद भापकर, तेजस बोरकर, सुनील ताजवे, बाळासाहेब भोसले, नागनाथ बिराजदार, गणेश रणदिवे, अमर रणवरे, अक्षय शिरगिरे, वंदना चिवे, मंजुश्री खलाटे, राजश्री बारभाई, युक्ता निरगुडे आदींनी केले. प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.